की जी चिकाटी तुम्ही दाखवली, मी आलो हॉलमध्ये, काय झालं म्हणजे आता चला, काय झालं चला, म्हणजे एक दिवशी त्यांचा नंबर हाऊसमध्ये बोलायचा होता, म्हणजे पण काय झालं तेवढ्यात अजितदादा तिकडे अवेलेबल होते आणि आमचे दुसरे आमदार साहेब ते त्यामुळे नाही मला बोलायला नाही मिळालं तर चालेल, पण हा विषय माझ्या जास्त महत्वाचा आहे. आणि त्या आमच्याबरोबर अजितदादाकडे आल्या, देवेंद्रजींकडे आले, एकनाथ शिंदेकडे आले आणि ज्या पद्धतीने त्यांनी पाठपुरावा केला खरोखर कौतुक करावं तेवढे काय समाजासाठी माझं काहीतरी देणं लागते ही भावना ठेवून त्यांनी जे महामंडळ स्थापन करण्यामध्ये एक पुढाकार घेतला. मी खरोखर त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदनही करतो की त्यांनी त्या महामंडळ स्थापन करण्यामध्ये पुढाकार घेतला. आणि ताई आता सगळ्या स्थापन झालं, सगळं झालंय, आर ओ सीचं रजिस्ट्रेशन पण झालंय, पाच पाच कोटी रुपये अकाउंटमध्ये आले. एकदा आपण थोडा परफॉर्मन्स त्यांना दाखवला की जे बाकी अण्णासाहेब पाटील महामंडळाला ज्या सगळ्या नियमावली आहे त्या सेम नियमावली आपण इकडे जाऊन सुरू करतोय, ज्याच्यामुळे पुढच्या काळात त्याला आपल्याला नियोजनच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपल्याला करणार आहेत. आज टाटूजी तुम्ही खरोखर श्वेताताईंना बोलवणं, त्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे, कारण की आज चिखली मतदारसंघातले अनेक लोक आपल्या मतदारसंघात राहतात, माझे मतदार पण आहेत ते, ते काही काही वेळेस जातात, मी त्यांना धरून ठेवतो, म्हणलं चिखलीला नाही जायचं, इकडे मतदान करायचं आहे. त्यांना ताई ते येतात मोठ्या लीडने, मी थोड्याशा मार्जिनवर असतो. माझा मतदारसंघ बाय सर लय अवघड आहे, म्हणजे तेवीसव्या राऊंडला मी तीनशे मायनस होतो, चोवीसशेला परत एकवीसशेला परत येतो, असं आहे. म्हणजे बाहेर हिरवा गुलाल बी उडला होता. पण ठीक आहे, सगळ्या मतदारसंघातल्या लोकांचा मला आशीर्वाद असतो आणि मी निघतो. या भागाच्या विकासासाठी पण आम्ही प्रयत्न केला. ताई शूरवीर महाराणा प्रताप यांचा पुतळा शहरात व्हावा, मी चौदामध्ये ज्यावेळेस आमदार झालो तेव्हापासून त्याचा पाठपुरावा करत होतो. आधी जे प्रिंटरावरून आपण ज्या ह्याला जातो स्टेशनला, त्या चौकात तिकडे तो होता, त्याचं सगळं सँक्शन झालं. नंतर ते सुप्रीम कोर्टची ऑर्डर आली की रस्त्यावर कुठे पुतळा उभा करायचा नाही. मग आम्ही दोन तीन वर्ष आता काय करायचं काय करायचं यातच राहिलं. पण शेवटी मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली, म्हटलं साहेब माझ्या मतदारसंघात कॅनॉट म्हणून गार्डन आहे, सांगली गार्डन आहे, रोज संध्याकाळी अनेक शहरातले नागरिक, सिनियर सिटीजन्स असेल, युथ असतील, तिकडे येतात, त्या जागेत आम्हाला परवानगी द्यावी. मला सांगायला आनंद होतो, एकोणीसच्या शेवटमध्ये माननीय देवेंद्रजींनी आम्हाला त्याला एक स्पेशल केस म्हणून मान्यता देऊन आज आपण आपल्याला माहिती असेल की माननीय राजनाथ सिंगजी, जयकुमार रावल साहेब हे सगळे त्या काय आणि माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि एक सुंदरसा पुतळा आज कॅनॉटमध्ये माननीय शूरवीर महाराणा प्रताप सिंग यांचा उभा आहे.
आमच्या टाटूंनी एक मागणी केली की तिकडे एक चांगलं संग्रहालय बनवा, बरोबर ना टाटू साहेब? आज टाटू साहेब ऐकतच नाही तुम्ही यार. टाटू साहेब एक संघर्ष व्यक्ती आहे. माझे वडील खासदार असताना हे पाण्याचं आंदोलन करायचे. माझ्या वडिलांची मी गाडी एक दिवशी अडवली होती तिकडे, आणि आता गुंठेवारीवर आंदोलन करताय. हा, आंदोलन ते नका करत जाऊ. तर आज या शहरामध्ये अनेक मागण्या होत्या राजपूत समाजाच्या. आमचे सहकारी आहेत तिकडे, त्रिंबक राजपूत आहेत, असे अनेक सहकारी आमचे या समाजाच्या माध्यमातून त्या पुतळ्याचा आपण आज हे केलेलं आहे. आणि तिकडे एक जे संग्रहालयाची तुम्ही मागणी केली, नक्कीच आपण टाटू साहेब त्याच्यामध्ये विचार करून ते संग्रहालय तिकडे करू. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं तिकडे सुभेदारी गेस्ट हाऊसच्या तिकडे, तसं इकडे आपण कॅनॉटच्या तिकडेच एखादी जागा बघू, ओपन स्पेसमध्ये एखादं हे करून, कारण की माझ्याच मतदारसंघ असल्यामुळे मी ते नक्कीच करू. एक वसतिगृहाची मागणी केली आपण. आणि ह्या पण सगळ्या गोष्टीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार माननीय जे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे गतिमान सरकार आहे. आज तुम्ही बघितले असेल अनेक मागण्या, जवळजवळ अठरा महामंडळ आम्ही केली. ज्या ज्या समाजांचे मागण्या होत्या त्या सगळ्यांना आम्ही आज मान्यता दिली, त्यांचं मंडळ स्थापन झालं, त्यांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. पुढच्या काळात जास्त निधी मिळेल जसं जसं ऑपरेशन सुरू होतील, कारण की शेवटी एक कुठलंही असं परफॉर्मन्स दाखवल्यावर तुम्हाला वाढून मिळतो, तर आपल्याला पण निधी वाढून मिळेल. आणि समाजातील सर्व जे आता ताईने सांगितलं की स्वयंभूत व्हायला पाहिजे, नोकरीच्या मागे न लागता ग्रामीण भागात असो किंवा शहरात असो त्यांनी व्यवसाय केला पाहिजे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून जवळजवळ बावन्न हजार कोटीचे उद्योग, म्हणजे टोयोटा किर्लोस्कर असेल, जे एस डब्ल्यू असेल, अथर एनर्जी असेल, लिब्रेझॉन असेल, कॉस्मो असेल, पिरामिड असेल, असे मोठे मोठे उद्योग येत आहेत, ज्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार युवकांना अक्वायर करणार आहेत, ज्या माध्यमातून अनेक लोकांना यांना लागणारे अँसिलरी युनिट्स आणि त्यासाठी आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आम्ही कर्ज उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करू. आता जे दहा लाखाची मर्यादा होती ती आपण पंधरा लाखापर्यंत दिली आहे माने साहेब, ज्याच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये पंधरा लाखापर्यंत आपल्याला भाग भांडवल त्याचा व्याज सरकार भरणार आहे. अशा सगळ्या या योजना समाजातील जे युवक आहेत, घटक आहेत, त्यांना आपला स्वतःचा व्यवसाय, आपल्या स्वतःचा कामधंदा सुरू करण्याकरता आपल्याला ही संधी आहे. आणि मी आपला सत्कार केला. एक संघर्षमय व्यक्तिमत्व आहे. माझ्या इलेक्शनमध्ये पण मला थोडा त्रास देतात अगोदर, फॉर्म भरतात, नंतर मग नाही नाही तुमच्यासाठी विड्रॉ
तुमच्यावर प्रेम आहे साहेब.
नाही, हिंदुत्वासाठी ते विड्रॉ करतात. त्यांना लक्षात येते की या शहरात जर हिंदू मताचं विभाजन झालं तर हिरवा साप येऊ शकतो, त्याला न येण्याकरता ते माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात. आणि आजही मी त्यांना शब्द देतो, काकूजी तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच सरकारच्या दरबारी मांडून त्या पूर्ण आम्ही करायचा प्रयत्न करू. तुम्ही आज अतिशय समाजातल्या ज्यांचं काम त्यांच्या मतदारसंघात अतिशय उत्कृष्ट असं काम आहे अशा श्वेताताईंचा आज तुम्ही इकडे सत्कार केला. आमचे मित्र विद्याधरजी महाले साहेबांचा सत्कार केला. महाले साहेब खंबीरपणे म्हणजे सांगतात की यशस्वी पुरुषाच्या मागे बाई असते, तसं यशस्वी बाईच्या मागे आमचे महाले साहेब खंबीरपणे उभे आहेत. त्यांनाही मी मला आमंत्रण दिलं की लवकरात लवकर तयारी या पुढे मागे खासदारकी लढली पाहिजे. आणि या ठिकाणी श्वेताताईंनी आपल्या मतदारसंघात पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्न हातात घेऊन त्यांनी तो मार्गी लावलेला आहे आणि अतिशय चांगलं त्यांचं काम मतदारसंघात आहे. मी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. परवा पण रात्री दहा वाजेपर्यंत त्यांनी हाऊसमध्ये एकट्या महिला होत्या, पण त्यांनी दहा वाजेपर्यंत बसून आपल्या मतदारसंघातले सगळे विषय मांडले आणि त्याच्या मागण्या केल्या की हे कामं झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा असो किंवा त्या भागातल्या एम एस सी बीचा असो, असे सगळे विषय त्यांनी शांतपणे आणि एकदम म्हणजे वरती बेल वाजत होती माने साहेब, पण ताई काय थांबल्या नाही. मी म्हटलं पण ये है राजपूत, रुकते नाही. आणि त्यांनी अतिशय चांगलं असं या ठिकाणी मी नक्कीच म्हणजे टाटून त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं आभार मानतो. आपण आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, सत्कार केला. मला पुढे आज तीन चार कार्यक्रम आहेत एकामागे एक, नेक टू नेक, म्हणून मी जास्त वेळ न घेता आणि सर्व विद्यार्थ्यांना सांगेन की वसंत हंकारेंचं नीट व्यवस्थित शांतपणे ऐका, त्यांचं जे सांगतात ते आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा सर्व संयोजकांचे आभार मानतो आणि आम्हाला जायची परवानगी द्यावी अशी मी टाटूंना सांगतो.
मंडप आणि ॲक्वाचं पाणी प्रत्येक खेडेगावात. त्यांना हा सत्कार सन्मान मिळाल्यामुळे चिखलीतील समाज बांधव त्यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहेत. तेव्हा मी चिखलीतल्या सर्व राजपूत समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी पटकन पुढे यायचं आहे. आपण कार्यक्रम पुढे घेणार आहोत. हंकारे साहेबांचं उत्कृष्ट असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना होणार आहे. चिखलीतील सर्व पटकन लवकरात लवकर यावं अशी त्यांनी विनंती केली आणि याच व्यासपीठावर सावे साहेबांच्या उपस्थितीमध्ये श्वेताताईंचा हा सन्मान सकल राजपूत समाजाच्या वतीने चिखली यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे.
थोडं मागे सरका ना.
यानंतर शिवराणा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजक श्वेताताईंचा सत्कार करतात. राजपूत समाज शिवराणा सेवा संघ, त्याचप्रमाणे B B Rajput chief executive officer, Dhondiram Singh Rajput माजी शिक्षणाधिकारी यांचाही सत्कार सन्मान या ठिकाणी होणार आहे.
मॅडम, शिवराणा सेवा संघातर्फे आज आपला समाज म्हणून सत्कार करण्यात आला आहे. काय वाटतं, समाज म्हणून काय वाटतं?
शिवराणा परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून जी राजपूत समाजाची मागणी होती, कुठेतरी आपल्या राजपूत समाजाला सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी. त्या महामंडळाची स्थापना विधिमंडळामध्ये माझ्या लक्षवेधीच्या माध्यमातून झाली आणि त्याच्यामुळे साहजिक आहे समाज बांधवांची एक भावना होती की ताईंचा सत्कार आपण घेतला पाहिजे. आदरणीय अतुलजी सावे या खात्याचेच मंत्री होते, त्यांचं पण खूप सहकार्य त्या ठिकाणी होतं आणि त्यांचासुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. जेव्हा समाजाकडनं अशा पद्धतीने सत्कार होतो तर नक्कीच समाजाची भावना असते की ज्या व्यक्तीचा आपण सत्कार करतो त्या व्यक्तीकडे त्यांच्या अपेक्षासुद्धा असतात. आज महामंडळाची अपेक्षा पूर्ण झाली, परंतु नुसतं महामंडळ स्थापन होऊन चालणार नाही, तर या महामंडळाला दरवर्षी बजेटच्या माध्यमातून किमान दोनशे कोटीची तरतूद त्या ठिकाणी असली पाहिजे, जेणेकरून दरवर्षी जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना फायदा होईल. जे विद्यार्थी विद्यार्थिनी कोचिंग क्लासेससाठी जातात, मोठ्या मोठ्या शहरामध्ये राहण्याची व्यवस्था नसते, जेवणाची व्यवस्था नसते, या सगळ्या व्यवस्था या महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टींचा आम्हाला पाठपुरावा करायचा आहे.
आज गुणवंत विद्यार्थी जे आहेत राजपूत समाजामधले त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. अतिशय मेहनतीने मुलं हे त्या ठिकाणी परीक्षा पास करतात आणि ज्या वेळेला समाजाच्या वतीने अशा पद्धतीने कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती पडते, नक्कीच त्यांना सुद्धा एक अजून त्यांची ऊर्जा वाढते, नवीन उमेदीने ते त्या ठिकाणी कामाला लागतात.
मॅडम, समाजाची एक जी मागणी होती शूरवीर महाराणा प्रतापांचा भव्य अश्वरूढ पुतळा, ती पूर्ण झाली आहे. पण शिवसृष्टीच्या धर्तीवर महाराणा प्रतापांचं म्हणे एक संग्रहालय व्हावं अशी समाजाची एक मागणी पुढे येते. याकडे आपण कसं बघता आणि त्या मागणीच्या याच्यासाठी आपण काय करणार आहात?
आदरणीय मंत्री महोदयांनी त्यांच्या खरं भाषणामध्ये सांगितलंय की कॅनॉटमध्ये महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आपण केलेलं आहे आणि त्याच परिसरामध्ये कुठेतरी हे वास्तू संग्रहालय त्या ठिकाणी असलं पाहिजे.
हं. हं.
त्या परिसरामध्ये जी कुठे ओपन स्पेस उपलब्ध असेल त्या ठिकाणी आपण हे संग्रहालय करणार आहोत आणि त्या संग्रहालयासाठी जे जे काही पाठपुरावा करायचा आहे तो पाठपुरावा नक्कीच आम्ही त्या ठिकाणी करू.
मॅडम, आपण आत्ताच भाषणात म्हणालात आणि सांगतानाही सांगितलंय काय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व्हायला पाहिजेत. ही मोठी शोकांतिका आहे. विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह नाही, अभ्यासिका नाही. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून यामध्ये सुधारणा होईल का?
हे बघा, हे सरकारी काम आहे, घोषणा देऊन कामं होत नसतात, कागदाला कागद लागत असतो आणि आता कुठे सुरुवात झालेली आहे.
हं. हं.
काँग्रेसच्या काळामध्ये हा काहीही प्रकार नव्हता. म्हणजे मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते वीस विविध समाजाचे आर्थिक महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत.
हं.
आताशी स्थापना झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जशा जशा समाज बांधवांकडून सूचना येतील त्या त्या पद्धतीने हे महामंडळ त्या ठिकाणी कार्यान्वित होते.
हं. मॅडम, कर्ज वाटपाचा कार्यक्रम केव्हापासून सुरू होणार, किती तारखेपासून असं?
कर्ज वाटप हे बघा, कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहोत हा शब्द त्या ठिकाणी दिलेला होता आणि तो शब्द येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाळणार आहोत आणि त्या विषयावरती आम्ही ठाम आहोत.
हं. हं.
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या ज्या लेकीबाळी आहेत त्यांना मदत करण्याचं काम शासन करत आहे.
हं. हं. हं.
आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र जी सरकारची तिजोरी आहे त्या तिजोरीवरती कुठेतरी भार लाडक्या बहिणीचा असल्यामुळं त्या ठिकाणी लगेचच या घोषणा कार्यान्वित व्हायला थोडासा वेळ लागेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये मात्र नक्कीच मला तर असं वाटतं आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा सरकार निर्णय घेऊ शकते.
हं. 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 आर्थिक विकास महामंडळ महाराणा प्रतापचा कर्ज वाटप केव्हा सुरू करणार आहे?
हो, तेच मी तुम अच्छा महामंडळ
आर आर्थिक विकास मंडळ, हां.
आदरणीय अतुलजींनी सांगितलं की पन्नास कोटीची तरतूद त्या ठिकाणी झालेली आहे आणि काही तांत्रिक बाबी आहेत, त्या तांत्रिक बाबीमुळे थांबलेलं आहे.
हं. हं.
अतुलजी आपले इथले मंत्री आहेत, मला असं वाटतं ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतील की प्रत्यक्ष कर्ज वाटप त्या ठिकाणी कधी होणार आहे.
हं, हं. हं. हं.
मॅडम, आज आपण ज्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली तो म्हणजे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा आहे. विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार आणि काय सांगाल?
विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छिते, प्रचंड स्पर्धेचं हे युग आहे.
हं.
कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, स्पर्धा परीक्षा असतील, व्यवसाय असेल, कुठलंही क्षेत्र असू द्या, प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये जर का आपल्याला टिकून राहायचं असेल तर मेहनत आणि सातत्य त्या ठिकाणी असलं पाहिजे.
हं. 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 हं.
जो व्यक्ती मेहनत करतो आणि त्या मेहनतीमध्ये सातत्य ठेवतो, शंभर टक्के यश त्याला त्या ठिकाणी मिळतं.
हं.
धन्यवाद मॅडम. ठीक आहे.
अ, जय राणा.
हं.
अ, मी अंजली सुभाष कोकुलडे, शिवराणा सेवा संघाचे जे अ, शहर जिल्हाध्यक्ष. आज अ, शिव शिवराणा सेवा संघातर्फे आम्ही गुणवंत यशवंत यांचा अ, समाजभूषण पुरस्कार सोहळा आज आयोजित केला होता. तर आज हा कार्यक्रम अ, माननीय अ, मुख्यमंत्री अ, म- मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस सरांचे खाजगी सचिव अ, विद्याधरजी माले सर अ, आणि ते म, आमदार चिखली मतदारसंघाचे आमदार श्वेताताई माले यांची आज उपस्थिती होती. त्याचप्रमाणे अ, नामदार अतुलजी सावे सर यांची सुद्धा उपस्थिती होती आणि यांच्या मा- मा- माध्यमातून आज गुणवंत यशवंतांचा आज सत्कार सोहळा हा पार पडला. त्याच्यामुळं आज अ, ब- एक एक आनंदमय वातावरण आहे आज शिवराणा सेवा संघासाठी. आणि आज आज आमचे जे शिवराणा सेवा संघाचे अध्यक्ष आहे माननीय एल डी टाटू सर यांच्या मार्गदर्शनामार्फत आमची पूर्ण टीम आहे, advocate Subhash Kokulde sir, Narayan Utade sir, Anandji Barwal sir, अ, म- भावसिंग बैनाडे सर आणि आमचे सहकारी सोमेश इंगळे सर यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम खूप यशस्वीरित्या पार पडला. आणि एक व्याख्यान आम्ही जो ठेवला होता हा हा व्याख्यान इतका उत्कृष्ट होता की आज अ, विद्यार्थ्यांवर जे संस्कार आई वडील काय असतात ह्या विषयावरती आज व- मा- प्रख्यात व्याख्यानकर्ते अ, माननीय वसंत हंकारे सर यांचं व्याख्यान आम्ही आयोजित केलं होतं. तर या माध्यमातून खूप छान व्याख्यान आम्हाला ऐकायला मिळालं आणि यांचे त्यांच्या ज्या शब्दातनं संस्कार मुलांना मिळाले हे खूप उत्कृष्ट संस्कार होते. तर त्याच्यामुळे आज विद्यार्थी ही पालक सगळे जे होते ते आज खूप खुश झाले. त्या आज एवढं अ, छान कार्यक्रम घेण्यात आला शिवराणा सेवा संघामार्फत. त्याच्यासाठी आम्ही अ, सर्व समाज बांधवांचे सर्व जेवढेनी आम्हाला सहकार्यांचं अ, आम्हाला आज लाभलं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी आम्हाला अ, सहकार्य केलं मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते आणि अ, सगळ्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी आज येऊन आम्हाला सर्व सहकार्य केले. असेच पुढेही करत राहो, आमचा कार्यक्रम नेहमी होत राहील, सहभागी होत राहो हेच मी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राणा.